मनोरंजन विश्वात अनेकदा आपण सेलिब्रिटींचे घटस्फोट झाल्याचं ऐकलंच आहे. गोविंदाच्या सुद्धा घटस्फोटाची सध्या चर्चा सुरू आहे. पण त्याचा घटस्फोट म्हणजे नुसता डिवोर्स नाही तर ग्रे डिवोर्स म्हणून ओळखला जाईल. गोविंदाचा घटस्फोट खरंच होईल न होईल ही गोष्ट वेगळी, पण ग्रे डिवोर्स नक्की काय याची चर्चा आता सुरू झाली आहे. ग्रे डिवोर्स यालाच सिल्वर स्प्लिटर्स असंही म्हणतात. नवरा बायकोचं वय हे पन्नास पेक्षा जास्त असतं आणि दोघांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली असतात. म्हणजेच नवरा बायको ऐन उतार वयात घटस्फोटाचा निर्णय घेतात तेव्हा त्याला ग्रे डिवोर्स म्हणतात. इथे ग्रेचा अर्थ उतार वयात केस पांढरे होणं असा आहे. त्यामुळे अशा वयात जेव्हा जोडपी विभक्त होतात तेव्हा तो ग्रे डिवोर्स असतो. परदेशात ग्रे डिवोर्सचं प्रमाण खूप जास्त आहे. मायक्रोसॉफ्टचे फाउंडर बिल गेट्स यांचा डिवोर्स हा ग्रे डिवोर्स होता. त्यांनी लग्नाच्या सत्तावीस वर्षांनी घटस्फोट घेतला होता. तर तुम्हाला याबद्दल माहित होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी लोकमतला आत्ताच फॉलो करा.